नमस्कार, Jayshankar maheshwari या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे गणेश चतुर्थी किंवा गणेशोत्सव 10 ओळींचा निबंध. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे गणेश चतुर्थी किंवा गणेशोत्सव मराठी निबंध किंवा मराठी भाषण किंवा गणेश चतुर्थी किंवा गणेशोत्सव याच्यावरती थोडीशी माहिती. गणेश चतुर्थी हा सण भाद्रपद महिन्यात साजरा केला जातो. हा सण 2 नंबर, हा सण हिंदू धर्मियांचा असून ह्या दिवशी सर्व कुटुंबीय आनंदाने एकत्र येतात. 3 नंबर, घरांमध्ये गणपतीची सुंदर आरस करून गोडधोड पदार्थ केले जातात. तसेच सार्वजनिक गणपतीपुढे सुद्धा आरस केली जाते. 4 नंबर, गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करत घरोघरी गणपतीचे स्वागत केले जाते. 5 नंबर, गणपतीला हार घातला जातो आणि लाल फुले, दुर्वा वाहिल्या जातात. 21 मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. 6 नंबर, गणपती बसवल्यानंतर 5 दिवसांनी गौराईंचे आगमन होते. 7 नंबर, गणेश उत्सवात विविध स्पर्धांचे तसेच मनोरंजक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. 8 नंबर, दररोज सकाळ संध्याकाळ गणपतीची आरती करून नैवेद्य दाखवला जातो. 9 नंबर, अनंत चतुर्थीला आपल्या लाडक्या बाप्पाचे विसर्जन होते.
आणि शेवटचा 10 नंबर, गणपतीचे विसर्जन केल्यानंतर वाटली डाळ प्रसाद म्हणून दिली जाते. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.